सर, तुमच्या दोघांकडे बघून खूप असं वाटतं, खूप छान वाटतं. कसं आहे ना की थोडंसं नात्या-नात्यांमध्ये विसविशीतपणा आलेला आहे. खूप खटके जे पूर्वीचे होते. पूर्वी कसं होतं की पूर्वी खटका उडाला तर त्याला थोडंसं त्यामुळे बोथट करण्यासाठी अनेक माणसं अवतीभोवती असायची. आता या सगळ्या विभक्त आणि एकल विभक्त म्हणूया अशा पद्धतीमुळे ना त्याच्यावरती लगेच औषधोपचार होत नाहीत, मलमपट्टी लगेच होत नाही. तर ती सर्वस्वी ह्या दोघांची जबाबदारी असते. जर एकाने दुसऱ्याला जखमी केलं तर त्याच्यावर मलमपट्टी एकमेकांनीच करायची असते. पण मग ती जबाबदारी आहे ना आपली. तर मला असं वाटतं की एकतर पहिल्यांदा एकमेकांना जखमी करू नका, घायाळ करू नका. आणि घायाळ करणारी शस्त्र काय आहेत? तर आपले शब्द, आपलं वागणं जे काय आहे, तर ते वागताना थोडंसं विवेक, सत्सद विवेक बुद्धीला जागरूक ठेवून आपण जर हे सगळं केलं. माझा जोडीदार की ज्याच्यावरती मनापासून मी प्रेम करतो म्हणून आम्ही जोडीदार आहोत, नाही तर जोडीदार कसे असू. त्या जोडीदाराची जपणूक दोन्ही बाजूनी जर झाली, त्याच्या मनाची आणि त्याच्या एकंदरीत जगण्याची, तर मला असं वाटतं हे खटके फार कमी उडतात. आणि उडालेच तर त्याच्यावरती औषधोपचार लगेच होतात आणि मग काय ते तितका तीव्र जखमा राहत नाहीत आणि वेदना होत नाहीत मग.